हो, तर कसे आहेत तुम्ही सर्व? माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. पोटाला मोबाईल पुसू नये. लोक काय काय म्हणतील. <laughs> पोट मोठं असलं की मोबाईल पुसायच्या कामाचा येतो तो पोट. हां, तर खूप दिवसानंतर ब्लॉग घेऊन आली आहे. माझं नेहमीचंच वाक्य, कारण की मी म्हणते की लवकर घेऊन येईन, पण माझं होतच नाही. आणि आज सर्वात आधी मी जे मला सपोर्ट करतात, कमेंट करतात, लाईक करतात, त्यांचे मनापासून आभार मानते. आणि जे मला शिव्या देतात, जे नेहमीच शिव्या देतात कमेंटमध्ये, त्यांचे पण मनापासून आभार. तर बघा, मी अशी तयार झाली आहे. तयार म्हणजे काही एवढी <laughs> विशेष नाही आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी दिसते. आणि त्याच्यामध्ये आता कशी दिसते म्हटलं की याच्यामध्ये बघा काय काय कमेंट येतील मी सांगू का तुम्हाला? याच्यामध्ये कमेंट येतील, कोणी म्हणे सुरळ दिसते, कोणी म्हणे भूती दिसते, कोणी म्हणे चांगली दिसते, कोणी म्हणे खूप छान दिसतं ताई. आणि अजून काय म्हणतील, हा प्रश्न का आम्हाला विचारासारखा, हा नवऱ्याला विचारायला पाहिजे. तर मी यांना विचारते, पण त्यांचं एकच उत्तर असते की चांगलीच दिसते, चांगलीच दिसते. आता ते माहीत नाही काहून म्हणतात का <laughs> त्यांचं त्यांना माहीत काय म्हणतात, ते काय सांगत नाही. हां, तर एक मी लग्नाला गेली होती. ब्लॉग बनवायचं कारण सांगते मी तुम्हाला आता. मी मागे लग्नाला गेली होती उसरा इथे. तर एक ब्राह्मणे दादाने माझी रील काढून अपलोड केली होती. त्याच्यात छान कमेंट्स आल्या आहेत, चांगल्या चांगल्या कमेंट पण आहेत. पण एका लेडीजने, आता तिचं नाव मी घेत नाही, कारण की नाव घेतलं ना विनाकारण, जाऊ दे, ज्याला समजायचं तो समजून जाईल. तर एका लेडीजने अशी कमेंट केली होती, गावामध्ये आहे तर बघा हिच्या मागे किती पब्लिक आहे, शहरामध्ये जर गेली तर हिच्याकडे कोणी पाहणारही नाही. ठीक आहे, तर ताई तुम्हाला सांगायचं आहे का बा, मी लोकांना मला पाहिलं पाहिजे म्हणून रील बनवत नाही, मला आवड आहे म्हणून मी बनवते. तर त्याच्यामध्ये मी कधी डान्सची रील बनवते, कधी कॉमेडी असते, कधी डायलॉग असते, तर ते मला आवडतात म्हणून मी बनवते. आणि ज्यांना माझे रील आवडतात ते बघतात, लाईक करतात, कमेंट करतात, आणि ज्यांना आवडत नाही ते शिव्या देतात. तर त्या ताईसाठीच मी आज, म्हणजे मला दम येते बघा बोलू बोलू, तर स्पेशल त्या ताईसाठीच हा ब्लॉग शूट करत आहे की मी तर शहरामध्ये गेली नाही बघायला की मला कोणी बघते का नाही बघत, ओळखतात की नाही ओळखत, पण शहरामधून कोणीतरी मला भेटायला आलं आहे. आणि तेही कुठून? सुरत. सुरत या सिटीमधून मला ते दादा भेटायला आलेत. तर मी आता त्यांनाच भेटायला चालली आहे, म्हणून मी स्पेशली हा ब्लॉग शूट केला त्यांच्यासाठीच, त्या ताईसाठीच. तर बघा आणि विचार करा की कुणाला कमेंट करायच्या आधी की अशी कमेंट करायला पाहिजे की नाही पाहिजे. मला काही वाईट वाटलं नाही, ठीक आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, माझे व्हिडिओ नसतील आवडत, ते तुमचा प्रॉब्लेम आहे, पण विनाकारण कशाला कमेंट करायच्या अशा, काही कामच नाही. आणि केली तर एक चांगलं झालं की दादाले तर मला ब्लॉग शूट करायला म्हणजे एक पॉईंट भेटला तुमच्यामुळे. नाहीतर मी नेहमी कन्फ्यूज असते, कसा ब्लॉग बनवू, काय बनवू, काय बोलू याच्यामध्ये, काय नेहमी नेहमी तेच ते बोलायचं. पण तुमच्यामुळे मला आज हा ब्लॉग शूट करायचा एक पॉईंट मिळाला. तर चला तुम्हाला दाखवते मी, ते दादा आलेत. तर आधीच त्या दादाचे आभार मानून घेते की ते मला इथं भेटायला आले. तर चला कंटिन्यू बघा.
तर हे दादा आले बघा सुरतहून भेटायला. दादा, तुमचं नाव काय?
शरद.
आणि कुठचे तुम्ही?
सुरत.
बघा, सुरतचे आहेत. मी सांगितलं होतं ते सुरतचेच आहेत. तुम्हाला असं वाटलं असेल की बा ताई फेकतात काहीतरी, पण ते दादा सुरतचेच आहेत. आणि त्यांनी बघा लस्सी ऑर्डर केली. दादा, आम्ही लस्सी वगैरे घेतो, नंतर फोटो वगैरे काढतो आणि ब्लॉग कंटिन्यू करतो. ठीक आहे. धन्यवाद दादा, तुम्ही एवढ्या दुरून आम्हाला भेटायला आले, आम्हाला खूप बरं वाटलं. तुमचे मनापासून आभार. तुम्हाला कसं काय वाटलं?
Thanks, तुम्ही पण वेळातला वेळ दिला, मला पण चांगलं वाटलं. अशीच चांगली व्हिडिओ बनवत राहा आणि अशीच गरिबांना वेळ देत राहा आणि आमच्यासारख्यांना भेटत राहा.
आणि तुम्ही पण असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या.
Thanks.
तर गेले बघा ते दादा. खूप छान वाटलं त्या दादांना भेटून, खूप छान स्वभाव होता त्यांचा. आणि माझा काही ताई तुमचं मन दुखायचा उद्देश नव्हता का बा तुम्हाला वाटत असेल की बा माझ्या कमेंटवर यांनी ब्लॉग बनवला, तर मला फक्त एवढंच सांगायचं होतं तुम्हाला का बा तुम्हाला कमेंट करायची असेल तर तुम्ही पर्सनली काय करू शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही, माझ्या व्हिडिओबद्दल बोला की तुमचा व्हिडिओ आवडत नाही, तुमचा डान्स आवडत नाही, तुमचे डायलॉग आवडत नाही, तुमची कॉमेडी आवडत नाही, असं बोला. आता तुम्ही बघा, माझे एवढे 9 लाख फॉलोअर्स झालेत, तर लोकांना कुठं ना कुठं माझ्या रील्स आवडत असतील म्हणूनच तेवढे झाले ना, तसे तर काही होऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे सांगते, कमेंट करताना फक्त विचार करून करत जा, दुसरं मला काही म्हणायचं नाही आहे. आणि मी म्हणत नाही की मी एवढी चांगली आहे की चांगली दिसते किंवा माझा आवाज खूप छान आहे किंवा मी खूपच छान ॲक्टिंग करते, असं मी काही म्हणत नाही. बस मला जसं येते मी तसं करते आणि जसं देवाने दिलं तसं दिसायला आहे. असं काही नाही की मी म्हणते की मी खूपच सुंदर आहे की काय आहे, जशी आहे तशी आहे, त्याच्यामध्ये काय, जसं देवाने घडवलं तसं राहावं लागते. ठीक आहे, तर चला मग, माझा पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल ज्यांनी बघितलं असेल त्यांना मनापासून धन्यवाद. जे जे शिव्या देत असतील कमेंटमध्ये त्यांना पण धन्यवाद आणि जे सपोर्ट करत असतील त्यांना पण धन्यवाद. ठीक आहे, बाय, टेक केअर, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.